आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं वक्तव्य समोर आलं, ते म्हणजे काल दिल्लीच्या साहित्य संमेलनात उपसभापती neelam gorhe यांनी शिवसेना पक्षामध्ये 2 मर्सडीज दिल्या तर पद मिळतं असा गंभीर आरोप केला. आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार Nitin Deshmukh आहेत. काय अनुभव आहे हे वक्तव्य केल्यानंतर नेमकं काय वाटतं?
मला नीलमताईच्या बाबतीत एक चांगला अनुभव आहे. त्या विधान परिषदच्या सभापती असताना एक लक्षवेधी लागला आणि तो लक्षवेधी दडपण्याचं काम असलं तर 25 लाख रुपयाची निश्चितपणे मागणी त्या करत होत्या. तसंच एक प्रकरण अकोला महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात तात्कालीन विधान परिषदचे आमदार अकोल्याचे, त्यांनी महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात विधानसभेमध्ये लक्षवेधी लावली होती आणि त्या संदर्भात नीलमताईंनी 2 बैठकासुद्धा बोलावल्या होत्या. परंतु त्यावेळेस नीलमताईंनी मला सांगितलं होतं की स्वतः की आपण त्यांना 25 लाख रुपयाची मागणी करा, हे प्रकरण आपण दडपून टाकू. तर मी नीलमताईंना विनंती केली होती की मी असं करू शकत नाही, मी त्यांना म्हणणार नाही, तुम्ही तुमच्या लेवलवर बघा. म्हणून सांगतो की जे लक्षवेधी दडपण्याचं काम 25 लाख रुपयाची मागणी करतात त्यांनी असं नीच उद्धव साहेबावर असं कारवाई अशा पद्धतीने आरोप करू नये.
नेमकं त्या प्रकरणाचं काय झालं? नेमकं तुम्हाला मध्यस्थी का ठेवण्यात आलं होतं ते प्रकरण?
त्यावेळेस आम्ही एकत्र पक्षाचे होतो. नीलमताई त्यावेळेस आमच्या पक्षात होत्या.
म्हणजे बाजोरिया साहेबांनी विचारला तो प्रश्न.
मी बाजुऱ्या साहेबांनी उचलला का कोणी उचलला ते मला माहिती नाही, पण एका विधान परिषदच्या आमदारांनी तो प्रश्न हाऊसमध्ये उचलला होता अकोला महानगरपालिकेच्या संदर्भात आणि त्या संदर्भात नीलमताईंनी बैठक बोलावली होती आणि त्यासाठी मला त्यांनी एका पक्षाचे असताना मला निरोप दिला होता की तुम्ही सांगा त्यांना आपण 25 दिले तर आपण ते हे करू. परंतु म्हटलं मी ताई असं मी करू शकत नाही. जे सभापती एक भ्रष्टाचाराचं प्रकरण दडपण्याचे 25 लाखची डिमांड करतात त्यांनी असं एका आमच्या विठ्ठलसारख्या पक्षप्रमुखावर आरोप करू नये.
एक नेमकं त्या नंतर त्याच्यात आणखी दुसरे कोणी आमदार, तुम्ही जेव्हा नकार दिला तेव्हा दुसरे कोणी आमदार त्याच्यात येऊन मध्यस्थी केली, काय झालं?
नाही, त्याच्या संदर्भात मला नंतर काही माहिती नाही.
बरं, असे प्रकरणं आणखी असतील काही, तुमच्या आमदारांमध्ये काही चर्चा होत असेल की लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतात वगैरे वगैरे?
नाही, असं काही नाही. हे याच्या संदर्भात जेवढी माहिती आहे तेवढी मी बोललो.
धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला. एक.